मी आहे E N T specialist doctor doctor Sagar Rajkuwar, Nashik, महाराष्ट्रावरनं. आजचा व्हिडिओ टॉपिक आहे की अडिनॉइड्समुळे मेंदूवर काही परिणाम पडतो का? Can adenoids affect the brain? तर मग कसं असते की अडिनॉइड्समुळे रात्रीच्या वेळेला तोंड उघडून रात्री श्वास घ्यायला त्रास होतो, ऑक्सिजन सप्लाय कमी होतो ब्रेनला, त्यामुळे मेमरी, कॉन्सन्ट्रेशन, कग्निशनवरती परिणाम पडतो. आता अडिनॉइड्स म्हणजे काय? ही जी गोष्ट आहे लहान मुलांमध्ये असते, तीन ते बारा वर्षाच्या वयामध्ये त्यांना सारखी सारखी सर्दी होते आणि रात्री झोपताना तोंड उघडं ठेवून झोपतात. तर सा याचं diagnosis E N T specialist डॉक्टरकडनंच होतं आणि ते सी टी स्कॅन करूनच जे काही डायग्नोसिस करतात ते करतात. कुठल्या पेशंटला त्रास असेल, आमच्या क्लिनिकला येऊ शकता. आमच्या क्लिनिकचे डिटेल्स, ॲड्रेस, फोन नंबर सगळे डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. पण हा व्हिडिओ बघणंच पुरेसा नाही आहे. व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, लिंकमध्ये डिस्क जे डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे त्याच्यावर क्लिक करा आणि डिटेलमध्ये माहिती वाचून घ्या.